तर ज्यांनी ज्यांनी कालचा ब्लॉग पाहिलं त्यांना माहितीच असेल आज काय वचवच चालू आहे आपली. ज्यांना नाही माहित त्यांना सांगतो, आज आहे ना आपल्या मंडळाची होती पंगत. अगर मगर किंतु परंतु इकडं आपलं मंडळच दिसना. अध्यक्षाचं त्या विषय सोडून त्यांना घरी 17 काम असले, झक मारून इथं थांबणंच आहे. मग आमचं मंडळ गेलो कुठं नेमकं? च्या मायला, दुसऱ्या मंडळाची पंक्ती पाहते राहिले काय काय नु भाऊ. पण ते सगळं सोडा, आपले गणपती बाप्पा कसे काय दिसताय कमेंट मध्ये सांगा. आपलं दाळबाटीच नियोजन असल्यामुळे या बायाचं इथं चालू होतं पीठ कालायचं. पण सध्या आपण याच्या पाहुण्यांना लांबच राहू, कारण आपण याच्या जवळ गेलो का आपल्यामधलं लहान लेकरू जागी होतं आणि नंतरची ती चिवड चावड तुम्हाला तुमच्या डोळ्यात पावले नाही जाणार. आणि रोडनी येणार जाणार लोकांना कळायला पाहिजे ना पोरं कामाचे म्हणून. मग त्यासाठी पाणी का हलवणं पड.
No, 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 no.
आणि इकडे आपल्याला ना हा डॉगेश भाऊ भेटला होता. आता हा नमुना कमी होता गेले, हे दोन नमुने जॉईन झाली आणि सगळं झाल्याच नंतर शेवटी आपल्या बट्ट उकडायला पडल्या बरं का. आता इकडे मी माझा बिचान टाकला होता बरं का, पण हा भाऊ माझ्यासोबत लईच कम्फर्टेबल झाला काय काय. मग संध्याकाळी एकदाचा का सत्यनारायण घालून आपण पंक्ती बसवल्या. तिकडे पंक्तीत वाढाय सोडून या नमुन्याच इकडे फोटोशूट चालू आहे हो. अहो जरी परसत गावरान तुपात बनलात मग एवढा खावा का तोंडात बोकना बसला ना पार. आणि तुमचा भाऊ फक्त दिसण्यावर बारीक दिसतो, तसं खायला आपल्याला सुका पाटलावून लागतंय.